शिक्षक बंधूंनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिवाळी अधिवेशन यामध्ये बनावट पटसंख्या दाखवणाऱ्या शाळांचे मुख्याध्यापक, संस्थाचालक आणि कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याबाबतचा tarankit prashna बऱ्याचशा आमदारांनी उपस्थित केलेला आहे आणि या प्रश्नावर शालेय शिक्षण मंत्री यांनी खुलासा सुद्धा दिलेला आहे. तर हे नेमके कशा प्रकारचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत बनावट पटसंख्याबद्दल ते आपण जाणून घेऊया. शासनाने सन 2011 मध्ये केलेल्या शाळेच्या विशेष पडताळणी मोहिमेत बोगस विद्यार्थी संख्या दाखवणाऱ्या शहर आणि परिसरातील 12 शाळांचे मुख्याध्यापक, संस्थाचालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर 2 दिवसात फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश हे प्राथमिक शिक्षण संचालनाच्या संचालकांनी पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांना दिनांक 31 जुलै 2018 रोजी वा त्या सुमारास दिले, हे खरं आहे का, असा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यानंतर बोगस विद्यार्थी दाखवून शासनाचे अनुदान लुटणाऱ्या राज्यभरातील शाळांना प्रतिबंध करण्यासाठी दिनांक 3 ते 5 ऑक्टोबर 2011 या काळातील राज्यभरातील शाळांची एकच पटपडताळणी केली असता राज्यातील अनेक शाळा बोगस असल्याचे आढळले असल्याने असा बोगस शाळावर कारवाई करण्याचे आदेश त्याच वेळी देण्यात आले होते. परंतु याबाबत दुर्लक्ष करण्यात आल्याने अद्यापही खोट्या पटसंख्या दाखवून अनुदान घेणाऱ्या शाळावर कारवाई करण्याबाबत करण्यात आली नाही, हेही खरं आहे का? असल्यास मागील 7 वर्षामध्ये या शाळावर प्रत्यक्षात कोणतीच कारवाई करण्यात न येण्याची कारणं काय आहेत? असल्यास उपरोक्त प्रकरणी शासनाने चौकशी करून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल करण्याबाबत कोणती कारवाई केली वा करण्यात येत आहे? नसल्यास विलंबनाची कोणती कारणं आहेत? याबद्दल शालेय शिक्षण मंत्री VINOD TAWADE यांनी खुलासा करावा असे प्रश्न हे उपस्थित केलेले आहेत. अतिशय मोठा हा एक भ्रष्टाचार आहे आणि याच्या विरोधात PL सुद्धा दाखल झालेली आहे. एक जनहित याचिका सुद्धा बऱ्याचशा दाखल झालेल्या आहेत. तर VINOD TAWADE म्हणतात अंशतः हे सर्व खरं आहे. सन 2011 मधील विशेष पडताळणी मोहिमेत 50% पेक्षा कमी उपस्थिती आढळलेल्या व त्यानंतर कमी पटसंख्या असलेल्या शाळांच्या व्यवस्थापनावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांनी दिनांक 24/7/2018 रोजीच्या पत्रान्वये सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना दिलेले आहेत. परंतु मित्रांनो, अद्यापही कोणावर काही कारवाई झालेली नाही. 2, 3 आणि 4 माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने रीट याचिका क्रमांक 4168/2012 मध्ये याबाबतच्या शासन निर्णय आणि दिनांक 2/5/2012 मधील परिपत्रक क्रमांक 1.1 1.7 मधील आदेश रद्द ठरवल्याने शाळाविरुद्ध कारवाई करण्यात आली नाही. माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने जनहित याचिका क्रमांक 17/2012 मध्ये संबंधित शाळांचा खुलासा प्राप्त झाल्यावर योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश देऊन याचिका निकाली काढली आहे. त्यानुसार कारवाई सुरू आहे, प्रश्नच उद्भवत नाही, असं स्पष्टीकरण हे शिक्षण मंत्री VINOD TAWADE यांनी बोगस पटसंख्या दाखवणाऱ्या शाळेच्या बद्दल जे काही प्रश्न उपस्थित झाले होते त्यावर केलेला आहे.
तर मित्रांनो, या अगोदरचे अनेक प्रश्न, अनेक व्हिडिओ जे काही tarankit prashna शिक्षण विभागाशी, शिक्षकांशी विचारले गेलेले आहेत त्यांचे व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर दिलेले आहेत, नक्कीच आपण ते बघून घ्यायचे आहेत. जर आपण आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच एकदा सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. काही शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, आपण सर्वांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.